केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
माहूर तालुक्यातील मौजे महादापूर येथील पैनगंगा नदीला जोडलेल्या नाल्यातून वाळू भरून इवळेश्वरकडे नेण्याच्या तयारीत नदीपात्रात उभा असलेल्या ट्रॅक्टरला पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक संदीप अन्नेबोईनवाड यांच्यासह पोलिसांनी जायमोक्यावर पकडून माहूरच्या पोलीस ठाण्यात आणून गुन्हा दाखल केल्याची घटना दिनांक बारा रोजी दुपारी अकरा वाजता घडली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्नेबोईनवाड, नायक Prakash Gedam, police constable Dnyaneshwar Khandade, police constable Sangharatna Sonsale, police शाखेचे गजानन जाधव हे तपासकामी महादापूरवरून पुढे जात असताना त्यांना नाल्यातून वाळू भरून नेत असताना ट्रॅक्टर दिसल्याने त्यांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याने ट्रॉली नाल्यातच सोडून ट्रॅक्टरचे मुंडके घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्यास रंगेहात पकडून माहूरच्या पोलीस ठाण्यात आणून जप्त करत गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे वाळू तस्कर मध्ये दहशत पसरली असून कुठल्याही प्रकारची चोरी खपवून घेणार नाही असा इशारा पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी यावेळी दिला आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्नेबोईनवाड यांच्यासह पोलीस करत असून वाळू तस्कर सततच्या पाण्याचा फायदा घेत नाल्यातून वाळू तस्करीच्या प्रयत्नात असल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी दोन्हीही वाहनाद्वारे पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावात रात्रंदिवस पेट्रोलिंग वाढवली आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.